बोलठाणच्या वाघोबा यात्रोत्सवानिमित्ताने जंगी कुस्त्यांचा आखाडा आमदार सुहासअण्णा कांदेकडून एकवीस हजार रुपयाची देणगी. नाशिक जिल्ह्याच्या नांदगाव तालुक्यातील पूर्व भागात असलेल्या सालाबादाप्रमाणे मार्गशीर्ष पौर्णिमा व दत्त जयंतीच्या निमित्ताने दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी शनिवारपासून श्री वाघोबा महाराज यात्रोत्सवास सुरुवात झाली होती. त्या अनुषंगाने दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मंगळवारी जंगी कुस्त्यांचा आखाडा बोलठाण येथे ठेवण्यात आला. या आखाड्यासाठी नांदगाव तालुक्याचे कार्यसम्राट लोकप्रिय आमदार सुहासअण्णा कांदे यांनी एकवीस हजार रुपये देणगी दिली असल्याची माहिती यात्रोत्सव समितीच्या वतीने जाहीर करण्यात आली. बोलठाण येथे मंगळवार दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजता वाघोबा महाराज मंदिरात यात्रोत्सव उत्सव समितीचे अध्यक्ष भगवान जाधव, बोलठाण ग्रामपंचायतचे ग्रामपं ग्रामविकास अधिकारी मगर प्रल्हाद रिंढे, पोपट कोल्हे, यात्रोत्सव समितीचे सर्व पदाधिकारी यांचे हस्ते वाघोबा महाराजांची पूजा करून घेण्यात आली. तर मनोह मनोज रिंढे यांच्या हस्ते श्रीफळ वाहून जंगी कुस्त्यांच्या आखाड्यासाठी वाजत गाजत घोषणाबाजी देत मिरवणूक काढून नियोजित आखाड्याच्या ठिकाणी मिरवणूक आल्यानंतर गावातील प्रतिष्ठित नागरिक बापू चव्हाण व यात्रोत्सव समितीचे पदाधिकारी यांच्या हस्ते श्रीफळ फोडून जंगी कुस्त्यांच्या आखाड्यास सुरुवात करण्यात आली. प्रथम लहान मुलांची रेवड्यांच्या बक्षिसावर कुस्तीपासून सुरुवात करण्यात आली व नंतर भांडे शंभर रुपयापासून ते पाच हजार रुपये पर्यंत बक्षिसावर कुस्ती देण्यात आली. कुस्तीपटूंना हातापायांच्या हाडांना मार लागल्यानंतर त्यांच्यावर इलाज करण्यासाठी बोलठाण येथील बापू चव्हाण यांनी मोफत सेवा केली.